नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या मुख्य बातम्यांपासून.
ठाण्यात जितेंद्र आव्हाड, राजन विचारे आणि अविनाश जाधव यांचा निवडणूक आयोगावर हल्लाबोल. दीपोत्सवात निवडणूक आयोग आणि सत्ताधाऱ्यांवर निशाणा. 1 नोव्हेंबरच्या मोर्चासंदर्भात केली भूमिका स्पष्ट. रवींद्र धंगेकर भटका कुत्रा. पुण्याचे भाजप नेते श्रीनाथ भिमाल यांची जीभ घसरली. जैन बोर्डिंग प्रकरणावरून सुरू झालेला वाद आता टोकाला पोहोचलाय. शनिवारवाड्यात किती वेळा नमाज अदा झाली याची गिनती करता येणार नाही, ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांचा दावा. मस्तानीचा दाखला देत खासदार मेधा कुलकर्णी यांच्यावर केला सवंग प्रसिद्धीचा आरोप. निवडणूक आयोग आणि भाजपाची पार्टनरशिप, महायुतीचा विजय हा मतचोरी आणि घोटाळ्यातून, संजय राऊतांची घणाघाती टीका. मीरा भाईंदर परिसरात दोन गटात तुफान राडा, वादानंतर तब्बल 25 रिक्षांची तोडफोड, परिसरात तणावाचं वातावरण, पोलीस तैनात. माजी आमदार आणि शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष राजीव देशमुख यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन. त्यांच्या जाण्याने जळगाव जिल्ह्याच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली. वाशिममध्ये अनाथ आश्रमातील मुलांना दिवाळीचे साहित्य वाटून दिवाळी साजरी करण्यात आली. भाजप प्रणित शिव वाहतूक संघटनेचा उपक्रमात फराळ, फटाके आणि दिवाळीच्या साहित्याचं वाटप. महामृत्युंजय मंदिरात 1108 दिव्यांचा दीपोत्सव. भगवान शिवाच्या जयघोषात आणि दिव्यांच्या झगमगाटात दीपोत्सव दिमाखात साजरा. मंदिराभोवती सुंदर फुलांची सजावट आणि आकर्षक रांगोळ्या. 3 दिवसात बिबट्यासह 2 बछडे जेरबंद. वन विभागाची यशस्वी कारवाई. भयभीत शेतकरी आणि शेतकऱ्यांनी सोडला सुटकेचा निश्वास. जालना शहरात परतीच्या पावसाची जोरदार बॅटिंग. ऐन दिवाळीच्या सणात पावसाने हजेरी लावल्याने बाजारपेठेत खरेदीसाठी गेलेल्या नागरिकांची उडाली धांदल. पश्चिम रेल्वेने केला 1 कोटी 39 लाखांचा दंड वसूल. दिवाळी सणासाठी प्रवाशांची तुडुंब गर्दी होत असून विना तिकीट प्रवास करणाऱ्यांवर रेल्वेने कारवाई केली आहे. उद्धव ठाकरेंनी सर्वत्र तिकिटांचा बाजार केला. ठाकरेंनी पैसे घेऊन निवडणुकीला तिकीट दिली असल्याचा गंभीर आरोप सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी केलाय. akola शहरात गांधी रोडवर रविकांत तुपकर यांच्या शेतकरी संघटनेचे एक अनोखे आंदोलन. शेतकऱ्यांनी हातात शेतमाल घेऊन मिळेल त्या भावात विक्री करत सरकारचा निषेध नोंदवला व काळी दिवाळी साजरी केली आहे. इतरांना पक्षात घेणं म्हणजे निष्ठावंत कार्यकर्त्यांवर अन्याय. पक्षाने आम्हाला कोणतीच कल्पना दिली नाही, आमदार सुभाष देशमुख यांनी व्यक्त केली खंत. सोलापूर भाजपची अंतर्गत दुफळी चव्हाट्यावर. कल्याण डोंबिवली महापालिकेतील कंत्राटी कर्मचाऱ्यांचं बोनससाठी ठिय्या आंदोलन. श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून 2 महिने पाठपुरावा करूनही बोनस न मिळाल्याने कामगार संतप्त. बीडच्या आष्टी तालुक्यातील जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस, शेतकऱ्यांसह गृहिणीची तारांबळ. अगोदरच अतिवृष्टीने त्रस्त असणारे शेतकरी अजूनच हवालदिल झालेत. इंदापूर तालुक्यात झेंडू फुलाच्या दरात घसरण, शेतकरी चिंतेत. दसऱ्याच्या सणात 80 ते 100 रुपये किलो दराने विकला जाणारा झेंडू आता सरळ 40 ते 45 रुपयांवर घसरलाय.
स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी महायुतीचा फॉर्म्युला तयार, आमचे नेते योग्य वेळी तो बाहेर काढतील, तसेच स्थानिक वादांवर देखील तोडगा निघेल असा विश्वास उद्योगमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केलाय. सरकार तात्पुरता दिलासा देत आहे, शेतकऱ्यांसाठी सरकारचे कपडे फाडावे लागतील असं वक्तव्य मनोज जरांगे पाटलांनी केलंय. ते दिवाळीनंतर शेतकऱ्यांसाठी आंदोलन करणार आहेत. लक्ष्मीपूजनानिमित्त श्री क्षेत्र पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आकर्षक फुलांची सजावट, सजावटीत वैभव, शक्ती, भक्ती आणि सौंदर्य यांचा सुंदर संगम, सगळा परिसर चैतन्यमय. पुण्यातील वाकडमध्ये इलेक्ट्रिक बाईक शोरूमला भीषण आग, आगीत सगळी वाहने जळून खाक. ही आग बॅटरीचा स्फोट होऊन लागल्याची प्राथमिक माहिती. पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्याच्या हद्दीत गोवंश जनावरांची तस्करी करणाऱ्या वाहनावर पोलिसांचा मोठा छापा, कारवाईत तब्बल 17 जनावरांची सुटका करण्यात आली आहे. मदतीच्या बहाण्याने एकाच बुलढाण्यातील राजूर घाटात लुटलं. अज्ञातांनी दुचाकीस्वारावर हल्ला करून सुमारे 70,000 रुपयांचा मुद्देमाल केला लंपास. आशिया चषक परत करा, बीसीसीआयचा मोहसिन नकवींना ईमेल, ट्रॉफी परत न केल्यास आयसीआयसीआयकडे तक्रार करण्याचा दिला इशारा. पिंपळनेर शहरात वाहतुकीची कोंडी, भर रस्त्यात भाजीपाला फळे विक्रेत्यांनी दुकानं थाटली असून वाहतुकीस होतोय अडथळा. दुर्घटना घडल्यास सर्वस्व पोलीस प्रशासन जबाबदार, नागरिकांनी दिला इशारा.